नमस्कार मित्रांनो, माझं नाव रुद्र देवेंद्र नालट आहे. अं, धर्माबादमध्ये राहतो, नांदेड जिल्हा आहे. आता तुम्हाला हे ब- धर्माबादचं एक प्रसिद्ध मंदिर दाखवतो, श्री स्वामी मंदिर आहे हे. चला तुम्हाला दाखवतो आता, चल. आणि इथं आपण चपला काढूत, काढा चपला. आता जाऊ अंदर. हां, पहिले का नाही मंदिराच्या अंदर जायचं पहिले आपल्याला पाय धुवा लागते. आता पाय धुवा आपण, चला. ए बाप रे बाप, गरम आहे पाणी. आता जाऊत, चला. चांगल्यानं पाय धुवून टाकले. आता जाऊत समोर समोर. हे बघा, पहिले लागले देव छोटूसक देवाचं मंदिर. अरे हे बघा, इथे एक देव आहे. हे छोटंवाला मंदिर आहे. हे एक, हे बघा. चला आता जाऊ समोर. बघा किती मोठा आहे, पंख्याची व्यवस्था आहे, सगळंच आहे. है. हे खुर्ची, हे पोस्टर. आता पाय धुवायले, आता बाहेर जाऊत. हम्म. आणि अजून एक गोष्ट सांगायची होती ती. हे बघा, इकडं ते गायचं हे नाही राहत का, तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा मला. हे बघा, हे ब- गायसाठी छ दोन पंखे बी आहे, रात्री गरमी होते म्हणून. समोर समोर जो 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 हे बघा, सगळ्यांचं फेवरेट झुला. हा माझा एकदम फेवरेट झुला आहे. इथे मी कधी कधी झुलतो, फ्रेंडसोबत येतो तर. बघा किती मस्त आहे झोका. हे बघा, झुलत आहे आता. लय मस्त आहे झोका माझा. ई, कसं वाटते खाली पडतो. ए बा, दोन जण पाहिजे त्याच्यासाठी. आता आपण जाऊ समोर थोडं. आता चला, मस्त झोका आहे वा. इथं पा मुलांना कधी मंदातलं सोडूनच टाकले. चला आता समोर जाऊ. चला चला, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा झुला. आता झुल्यावरून मी स्लाईड करणार आहे. बघू आता झुल्यावरून काही स्लाईड. गेलो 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 गेलो.
अरे बापरे. पाय छुनून गेले काही, लय भयानक होतं हे झुला. चला आता गाय मातांपाशी जाऊच. आणि तुम्हाला अजून एक काही गोष्ट सांगायची होती. पहिले गाया पाहून घेऊ आपण. इच्छा आहे, हे गाय आहे, हे वासरू आहे, तिकडं पण एक वासरू आहे. हाय जाऊच. आणि एक गोष्ट सांगायची होती, मी तुम्हाला सांगत होतो की इथं का नाही रविवारचा मी तुम्हाला सांगितलं होतं बाजार भरते, तर इथूनच तो सामान येते सगळं. मग रविवारी का नाही विकायला येते, ते सगळं तिथचंच आहे. हे बघा टमाटर, काकडे, काय तुमच्याकडे काय काय म्हणतात त्यांना सांगा कमेंटला मला. हे काय आहे बघा, हे ला बीट म्हणते इकडं, आपल्या इकडं काही दुसरं काय म्हणते कमेंटमध्ये सांगा तुम्ही म्हटलं तर. बघा किती मोठा भरते, शनिवारी लय मोठा भरते. हे बघा, हे बघा तिकडे छाटणं चालू आहे. आता समोर जातो, इथून खतम झालं सगळं. हे गाया आणि टमाटर हाय. हे बघा हे टमाटर मस्त लाल लाल. आता जाऊच, ते चालली गाडी. आता समोर जाऊच. हे बघा आता थोडं बा चप्पली घालून आलो मी, पहिली गोष्ट तर. हा जाऊ आता समोर चला. बापरे बाप, ऊन तर लय गरम आहे बघा, माझे पाय झुमायला लागले. आता बघा, हे बघा, हे बघा अजून एक मंदिर दाखवते तुम्हाला छोटं वालं. हे बघा, चला बरं बरं पाय जडायले. हे आमचं धर्माबादचं मंदिर आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. बघा, अरे यार दरवाजा बंद आहे, जाऊ द्या काही नाही होत. आता हे साध, हो हे बघा, हे झाड सांगा कमेंटमध्ये कोणचं आहे हे झाड, हा सांगा, त्याचा कमेंट लवकर येईल ते सांगा मी सांगा. जाऊ आता समोर चला. चला आता मंदिराचं चला जाऊ समोर समोर.
परिसर बघा किती छान आहे इथचं. हे बघा मस्त निंबाचे झाड आहे, हे याचे त्याचे ते गाड्या गिड्या सगळं. शनिवारी लय मोठं बीट भरते इथं. मी तुम्हाला शनिवारी दाखवायला येईन, तो ब्लॉग बघून घ्या तुम्ही. आणि मला थोडं सपोर्ट गिपोर्ट करा. आता माझा न्यू चॅनल आहे, तर थोडं सपोर्ट करा का, लाईक आणि सबस्क्राईब करा. चला भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. बघा.